अवघ्या जन्माची पुण्य पावली, आस भक्तीची तुझ्या लागली, तूच असशी माझी माय मावली, अनंत लाभो तुझी कृपा सावली, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 31 मार्चला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे आणि या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या काळामध्ये आपण जे काही उपाय करू किंवा जी काही सेवा करू तर ती खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असते. आता या 31 मार्चपर्यंत प्रत्येकाला काही ना काही सेवा करायची आहे. तसेच घरामध्ये लहान बाळ आहे किंवा बाहेर काही कामासाठी देखील जावं लागतं, मग अशा वेळेस आपल्याला सेवा करणे शक्य होत नाही. अगदी gurucharitraparayan करण्याची देखील इच्छा असते, पण ते देखील आपल्याच्याने पूर्ण होत नाही. मग अशा अनेक समस्या, अडचणी, अडथळे आपल्यासमोर आहे. हे असताना देखील आपण 5 मिनिटाची अत्यंत प्रभावी सेवा कोणती करू शकतो हेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता स्वामी समर्थ महाराजांची सेवा कोणतीही व्यक्ती करू शकते. अगदी घरातील तुमचं लहान मूल असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येक व्यक्तीने जर ही सेवा केली तरी पण चालेल. आता पहिली सेवा आहे ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. आता उद्यापासून तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. 11 मार्च ते 31 मार्च अशी 21 दिवसाची सेवा करू शकता किंवा अगदी तुम्हाला 21 दिवसाची सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही 11 दिवसाची सेवा केली तरी पण चालेल. आपण अगदी रोज स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता, 21 पारायण देखील करू शकता किंवा अगदी तुम्हाला रोज 21 अध्याय पठण करणे शक्य नसेल तर कमीत कमी आपण रोज 3 अध्याय पठण केले तरी पण चालेल. हे 3 अध्याय आपला भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ यावरती अवलंबून असतात. आपण हे जर 3 अध्याय पठण केले तर आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपत असते व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही येत असते. आपण स्वामी चरित्र सारामृत देखील पठण करू शकता. आता अगदी तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. फक्त कोणतीही सेवा मनापासून आणि श्रद्धेने करा, बघा तुम्हाला त्याचा रिझल्ट हा नक्कीच बघायला मिळेल. फक्त आपण एक वेळ पकडायची आहे की मी सकाळी सेवा करणार आहे किंवा सायंकाळी सेवा करणार आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30ची जी वेळ आहे ती श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. ती वेळ सोडून आपण इतर कोणत्याही वेळेमध्ये या सेवा करू शकता. आता त्यानंतरची दुसरी सेवा आहे ती म्हणजे तारक मंत्राची. तारक मंत्र या शब्दातच त्याचा संपूर्ण अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे आपल्याला तारून नेणारा, सर्व संकटातून हा मंत्र तारून येत असतो. अगदी घरामध्ये आपल्या एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतील तर अशा वेळी देखील तुम्ही ही तारक मंत्राची सेवा करू शकता. अत्यंत साधी आणि सोपी सेवा आहे. या सेवेसाठी जास्त काहीही वेळ आपल्याला लागत नाही. आपण 11 वेळा रोज तारक मंत्र म्हणायचा आहे. आता पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण ही सेवा उपाय करत असतो तर त्याचा रिझल्ट आपल्याला नक्कीच बघायला मिळत असतो. तारक मंत्र म्हणत असताना मोठ्याने म्हणायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच आपला मुख्य दरवाजा देखील उघडा ठेवावा. आता तारक मंत्राची सेवा करत असताना सर्वात प्रथम आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे किंवा एखादा ग्लास भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. त्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे. तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर हे जे काही पाणी आहे, आता हे पाणी अभिमंत्रित झालेलं आहे, हे आपल्यासाठी तीर्थ आहे, तर हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच यांना कोणतीही नजरबाधा झालेली असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होत असते. अगदी आपल्या घरामध्ये अशा काही व्यक्ती असतात की त्यांचा या गोष्टींवरती विश्वास नसतो, तर त्यांच्या न कळत तुम्ही त्यांना हे पाणी द्या. अगदी माठामध्ये, हंड्यामध्ये टाकलं तरी पण चालेल. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये शिंपडलं तरी पण चालेल. यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. आता ही सेवा करण्या अगोदर आपल्याला संकल्प घेणे देखील गरजेचं आहे. आपल्याला वाटत असेल तर आपण संकल्प देखील घेऊ शकता. तसेच आपण एक नारळ घ्यायचा आहे, त्यासोबत खडीसाखर घ्यायची आहे. जवळपास स्वामी महाराजांचं मंदिर असेल, केंद्र असेल, दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे आपण नारळ व खडीसाखर ठेवून यायचं आहे. आता नारळ व खडीसाखर अगदी आपल्याला तिथे ठेवणे शक्य नसेल तर घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तिथे जरी ठेवलं तरी पण चालेल. आपण नारळ व खडीसाखर हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. तसेच मी कोणती सेवा करणार आहे, किती दिवसाची सेवा करणार आहे, मग 21 दिवसाची किंवा 11 दिवसाची, ते देखील स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आता सांगून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही सांगायची आहे. आपले डोळे बंद करायचे आहे. स्वामी महाराजांचा चेहरा आपण आपल्या डोळ्यासमोर आणायचा आहे आणि अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपली इच्छा मागायची आहे. जेव्हा आपण तळमळीने एखादी इच्छा मागत असतो ना, तेव्हा आपली आई आपली इच्छा नक्कीच पूर्ण करत असते. फक्त एखादी गोष्ट तुमच्यासाठी पुढे जाऊन वाईट असेल किंवा ती गोष्ट तुमच्यासाठी घातक असेल तर ती गोष्ट स्वामी आई तुम्हाला कधीही देणार नाही. किंवा तुम्ही जे काही मागताय त्यापेक्षाही स्वामी आईंना तुम्हाला जास्त काहीतरी द्यायचं असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होत असते. फक्त मनापासून आणि श्रद्धेने सेवा करा आणि विश्वास ठेवा, तुमची प्रत्येक इच्छा स्वामी महाराज, स्वामी आई नक्कीच पूर्ण करेल. कारण की कोणत्याही आईला आपल्या मुलाचं वाईट व्हावं असे वाटत नाही आणि स्वामी महाराज म्हणजे आपली आईच आहे. त्यामुळे आईवरती विश्वास ठेवा आणि सेवा करा. आता नारळ व खडीसाखर आपण महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा केंद्रामध्ये ठेवायचं आहे. घरी जर ठेवलं तर आपण जेव्हा पण केंद्रामध्ये जाल तेव्हा तिथे नारळ व खडीसाखर ठेवून यायचं आहे. किंवा तुम्ही संकल्प देखील घेऊ शकता. आपल्या हातामध्ये, उजव्या हातामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे, तांदूळ तसेच हळदी कुंकू एक फूल ठेवायचं आहे. तुमचं नाव, गोत्र तसेच कोणती सेवा करणार आहात, किती दिवसाची सेवा करणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण म्हणायचं आहे की ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या.
आणि त्यानंतर आपली इच्छा मनोकामना सांगून हे पाणी 3 वेळा तामणामध्ये सोडायचं आहे. तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी टाकू शकता. आणि त्यानंतर आपण सेवेला सुरुवात करायची आहे. हे फक्त आपण पहिल्याच दिवशी करायचं आहे, त्यानंतर करण्याची गरज नाही. आता यानंतरची तिसरी सेवा आहे ती म्हणजे स्वामी महाराजांचे नामस्मरण. श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये खूप ताकद आहे. फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधरत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना मिळत राहते, सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. आता अगदी आपण 11 माळी जप करू शकता किंवा 11 माळी जप करणे शक्य नसेल तर फक्त देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही स्वयंपाक करत असो किंवा भांडे धुत असो तेव्हा जरी आपण फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. आपण जो काही स्वयंपाक करत असतो तर तो प्रसाद होतो. तसेच आपण जेव्हा भांडे धुत असतो तेव्हा जरी श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप केला तर आपल्या घरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होत असते. आता भरपूर जणांना प्रश्न पडला असेल की आपण असे कधीही मंत्र जप केला तर त्याचा आपल्याला फायदा होईल का? तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. तसेच सर्वात मोठी स्वामी सेवा म्हणजे दुःखात असणाऱ्याला स्वामी मार्ग दाखवणे, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.